पेप्सिको नावाच्या कंपनीने एक एनर्जी ड्रिंक बनवलंय, त्याचं नाव आहे स्टिंग आणि त्याची जाहिरात जी झालेली आहे त्या जाहिरातीत एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर तो जो हिरो आहे तो पंधरा मजले पळत पळत चढत जातो. आता ह्या जाहिराती बघितल्यानंतर शाळेतले मुलं, कॉलेजमधले मुलं हे त्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक घ्यायला लागले. एक एनर्जी ड्रिंक इंटरनॅशनल मार्केटमध्ये रेडबुल नावाचं आहे जे खूप प्रसिद्ध आहे, त्याची किंमत शंभर रुपये आहे. तर लोकल मार्केटमध्ये तयार होणारे जे एनर्जी ड्रिंक आहे यांच्या किमती चाळीस, पन्नास, साठ रुपयामध्ये ते मिळतात. शाळा कॉलेजेसच्या आसपास ते सर्रासपणे उपलब्ध आहे. आपण उत्तरात म्हणलंय की शाळा कॉलेजेसच्या परिसरामध्ये ते नाहीत. आता माझा प्रश्न असा आहे की हे शाळा कॉलेजेसच्या परिसरात नाहीत हे उत्तर देण्याच्या आधी कोणत्या पद्धतीची कार्यवाही, काय तपासण्या, किती तपासण्या मागच्या एका वर्षामध्ये केल्या, किती ठिकाणी छापे टाकले, याचं उत्तर माननीय मंत्री महोदय आपण दिलं पाहिजे.